सेल सेल सेल, 1000 रुपयात गाडी घेऊन जा. सेल सेल सेल, 1000 रुपयात गाडी घेऊन जा. या या या, भन्नाट ऑफर चालू आहे, लवकर या लवकर या.
सासरवाडीला जायचं म्हणलं की रुपडी खिशात नाही. आणला का तू पारा असलं ड्रेस घालती जणू काय तू काय कलेक्टरची पोरगी आहे या.
असू द्या, माझी कधी हाऊस व्हायची.
इकडे नवरा मारायला लागला काम करून आणि तू कर हाऊस. हाय का आता पेट्रोलला पैसा?
तुम्हाला कळलं नाही व्हय, जायचंय म्हणल्या पैसे जवळ ठेवायचं.
अगं पैशाचा विषय नाही, मरणाचा पैसा होता माझ्याकडे, पण काय दारूच्या नादात आणि बायांच्या नादात फार पैसा गेला. नाही तर मी त्याच्या आईला गावात कोणाकडे पैसा नव्हता, एवढा पैसा फाकड्याकडे होता.
होता होता.
तुला मी खोटं नाही सांगत बरं का, अक्षरशः तुला लग्न करून आणायच्या आधी ठेक्याने पैसा ठेक्यानं, पण काय जशी तू माझ्या नशिबात आली, च्या प्यायला पैसा राहिला नाही गरीबाकडं.
हा, म्हणजे मी नशिबात आली की तुमचं काय झालं, वाटोळं झालं काय?
हा वाटलं नाही झालं ग, काय माहित आहे का आता मी असा गबाळा आणि तू लगा अशी काय डिरेसन ही लगा काय अशी राहती या, जणू लका एखादा कलेक्टरची पोरगी सुद्धा एवढी अशी टापटीप राहत नसेल. बापाच्या घरी लगा काडाचं घर
अहो मी म्हणून लग्न केलं नाही तर कोणी सुद्धा केलं नसतं.
नाही. मला असंच इकडं तिकडं चार गाव मागं थिडावं लागलं असतं ना, पोरगी दिली नसती मला कोणी, आयुष्यपत दिली नसती.
अहो मलाच माया आली म्हणलं जाऊन द्या, असू द्या, काळा असलं तर असलं, असू द्या म्हणलं, माया लावतंय म्हणून केलं लग्न.
काळ काय म्हणली काळ? अरे ब्रँड आहे ब्रँड ही कलर. अजून सुद्धा चांगल्या चांगल्या पोरींना माझ्यावर संसार थटावा असा वाटतो का म्हणून विचार.
का?
माझ्यासारखा बायकोला जीव लावणारा नवरा अख्ख्या महाराष्ट्रात गावायचा नाही, कळलं का
तेवढं आहे. बरं चला पटापटा.
तुला? सांग चाललोय की वाय ढकाल तू. एक काम कर वायस, तू गाडी चालव, मी माग बसतो, थोडासा कटाळा आलाय.
नको नको बाबा, मला बरं नाही दिसतंय का, सलाईन लावून आली एक तर.
हा सलाईन लावती लगा सकाळ संध्याकाळ चार नारळ पाडून पाणी पिती या आणि आजारपणाचं नाटक करून सारखी माहेरला पळती ती सांग की.
मग नको आहे जायला कशाच्या तरी निमतानी.
हे बघ तुला एक सांगतो मी, आपण काय करू माहित आहे का, आपल्याला जायचंय कुठं तुझ्या माहेराला, म्हणजे फकड्या सासरवाडीला.
हा हा हा.
हाय का दोघाच्या खिशात रुपडी हाय का?
नाही की नाही.
मग आपण आता एक काम करू, तुला मी एक गोष्ट सांगतो कानात.
हा हा
हे बघ आपण काय करू माहित आहे का, हा आलं का लक्षात?
हो
आलं बरोबर?
आलं आलं. हो.
हा आता एक काम कर, तू काय कर, तू त्या तिथं थांब, मी हा हा चा.
हां बर. हां चला.
सेल सेल सेल, गुदी गुदी पॉक पॉक धमाका सेल घेऊन आला आहे खास ऑफर तुमच्यासाठी, खास नवरात्रीसाठी ऑफर आहे, लवकर लाभ घ्यावा. 1000 रुपयात गाडी.
नमस्कार मॅडम.
नमस्कार नमस्कार.
काय कशात असेल?
गुदी गुदी पॉक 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 फायनान्स कंपनीकडून एक नवीन ऑफर चालू आहे.
बर.
नवरात्रीसाठी आपण ऑफर ठेवलेली आहे, 1000 रुपयात गाडी घेऊन जायची.
1000 रुपयात गाडी?
हां.
गाडी ही गाडी?
हा, हीच गाडी.
आला गाडी कागद बिगद पेपर आहे ते का चांगली?
हा, सगळं क्लिअर आहे.
काय चोरीची ह्याची नाही ना काय?
अहो तसलं काय नाही.
फायनान्स बिनान्स काय त्याचा हप्ता बिप्ता काय?
नाही नाही नाही, तसलं काय नाही.
क्लिअर आहे का सगळी?
हो हो.
आणि कितीला आहे?
1000 रुपयात.
आयला 1000 रुपयात गाडी. गाडी तर आहे बरं का चांगली. फायनल किती आहे का काय?
नाही नाही, 1000 रुपये.
हजारच होय?
हो.
बरं चालतंय, असू द्या मग. पैसे ऑनलाईन का कॅश?
नाही नाही, कॅश कॅश, ऑनलाईन नको.
कॅशच द्यावं लागतील होय.
हां.
आयला काय विषय नाही ना मॅडम गाडीचा?
अहो काय सुद्धा नसणार, मला फोन करा. नंबर फसवा फसवी आपल्याकडे नसतं, आपल्याला फायनान्स ईडी आहे.
फसवा फसवी काय? पैसे
हं.
चावी आहे का?
हो आहे, चाबी आहे.
काय विषय नाही ना काय चोरी लबाडी काय तसलं?
अहो तसलं काय सुद्धा नाही.
नेऊ का गाडी?
हो ने ने ने.
मॅडम.
अय पेट्रोल टाकलंय टाकलंय हाय.
अहो नाही पेट्रोल गाडीत, मोकळीच वाजते टाकी.
अहो स्विच चालू करा की.
अहो चालू आहे की.
हां.
गाडी चालू आहे ना.
अहो मग पेट्रोल नसेल, जाऊन द्या, पुढे टाका पेट्रोल, असू द्या आता.
पेट्रोल बी नाही होय गाडीत. पन्नाशीचं द्या की असलं तर.
नाही नाही, जाऊ द्या.
जाऊ दे, असू द्या. मी तू ढकलत गावापर्यंत मग.
बरोबर.
टाकतो गावात गेल्यावर. हा 1000 रुपयात गाडी चांदीच आहे बाबा माझी आज, चांदीच आहे आज. 1000 रुपयात असला हातीर मिळतं होय कुठं गावात? आता छाती काढूनच गावात, सगळ्या गावात ती जायला मला हे ना ते माझ्याकडे गाडी नाही. हा हत्तीच आहे आज. हा. सोनबा गाडी घेतली गाडी. अरे 1000 रुपयात गाडी आहे आज. हवाच आहे आपली किती.
पाहुणं थांबाव.
का हो?
पाहुणं.
हा.
गाडी कुठनं घेऊन आलाय तुम्ही?
कुठनं घेऊन आला? आत्ता एकात घेतली तर.
एकात?
मग.
केवढ्याला?
1000 रुपयात गाडी घेतली एकात, रोख पैसे दिले तर.
कोणाला दिलं रोख पैसे तुम्ही?
ते फायनान्सवाले मॅडम होत्या कुठले तरी.
कसलं होतं फायनान्स?
तरी नाव होतं बाबा त्यांचं. ते ऑफर आहे म्हणली, ऑफर आहे.
होय.
1000 रुपयात गाडी. हा.
1000 रुपयात अहो रिम येते का हजाराला?
गाडी. आता त्यांना ऑफर ठेवली होती, आम्ही येड आहे बाई.
थांबा एक पाहुणं एक मिनिट.
जाऊ का?
हॅलो, थांबा थांबा. हॅलो साहेब, न पोलीस स्टेशन लागलाय ना? हा नाही, गाडी गावली आपली, चोरासकट गावली या.
ए, काय बोलताय?
हो हो, या या फटकीर या. थांब, काय बोलताय?
पाहुणं, गाडी विकत घेतली मी आता.
माझी गाडी मगाशी इथं थांबलो राव मी ह्याला, आणि कुण्यातरी मागची गाडी माझी चोरून नेली. ही काय इथं कोणीतरी नाही, तुम्हीच गाडी चोरली माझी.
मॅडम उभ्या होत्या तिथं. अहो काय संबंध आहे? आता मी एखाद गाडी घेऊन आलोय.
अहो संबंध आहे का नाही ते आता साहेब आल्यावर कळेल की. गाडीचा नंबर बघा की, तुम्हाला दाखवू काय फोटो बघा की माझ्या गाडीचं. आहे का? आहे का नंबर? आहे का फोटो? मीच आहे का?
अहो नाही की असाल तुम्ही, पण ती मला काय माहिती, मी एखाद गाडी घेतली आता.
मला काय सांगा ना का, माझी मला गाडी देणार का? मी पोलीस बोलावली ती आता. हा, तुम्हाला जर इथली तर खरं खोटं करायचं असेल तो का तिथं मागं राव माझा जोडीदार बसले एक, त्यांच्यापासून राव तंबाखू मोडून मी पुढं आलोय गाडी त्यांच्यापाशी, त्यांनी एक ट्रायल मारून बघितली माझी. तुम्हाला खोटं वाटत असलं तर चला त्यांच्यापाशी.
काही असलं काय खरं नाही बरं का पाहुणं.
काय खरं नाही ना, मी पोलीस बोलावली ती, मला सांगा ना तसलं काय.
पोलीस नका बोलू, चला त्या माणसापाशी खरं खरं करू.
चला की वळवा गाडी तुमच्या हातात.
गाडी राहू दे इथंच, गाडी राहू दे इथं, मी चावी ठेवतो इथं.
नाही नाही, गाडी घ्या संग. नको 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 नको, त्यांना समोर दा.
चावी घेतो की मी खिशात, तिथं खरं खोटं करू.
हा बस चला चला की, गाडीचा नंबर बिंबर हाय घेतला, चला.
चला चला.
तुम्हाला खोटं वाटतंय ना राव, कुशाल राव गाडी चोरताय ती चोरताय वरनं म्हणताय होय आणखीन.
चोरतोय ना, विकत घेतली गाडी मी, रोख पैसे दिलेत आत्ता.
होय कळण की आता गेल्या हो लबाड कशाला बोलू. हे काय पाहुणं बसलंय बसा तिकडं पलीकडं बसा तिथं, करू की खरं खोटं काय असेल ते.
लबाड नाही तर काय,
होय ना ना,
हं.
मगाशी मी त्या वाटेनं आलो तेव्हा तुम्ही तिथं बसला होता का नाही?
हो.
आणि मी कशावर बसलो होतो बरं?
मोटरसायकल.
होती का ना मोटरसायकल?
हो.
आणि तुमच्या पैसे आलो, तुम्ही तंबाखूचा इडा दिला का मला?
हं. हो.
दिला का नाही?
दिला की.
आता तुम्ही तंबाखूचा इडा दिला, तुमच्याकडं चुना होता का?
होता की.
कुठला तवा मी दिला चुना तुम्हाला, बरं दिला का नाही?
असं झालं आहे का? हं.
आणि मग तुमच्या पैसे राव तंबाखू मळून आलो, खाल्ली, मोरं येऊन मी ह्याला थांबलो, आणि मागची मागं ह्या माणसानं माझी गाडी चोरून नेली.
हं. बर.
ही काय या माणसानं तर?
चोरून न्यायचा काय संबंध आहे?
बर बर.
गाडी तिथनं मी एकात नेली या.
बरं मला सांगा ना ना, गाडी कसली होती हो माझ्याकडं?
हं. लालगी.
लालगी होती का नाही?
हं.
हा कळलं का?
लालग्या म्हणजे किती अशा 50 गाड्या आहेत त्या.
बरं थांबा ना ना, हीच गाडी होती का?
हां, बरोबर आहे, हीच होती.
बघा तुम्ही, बघा तुमच्या सख्या डोळ्याने बघा, खोटं बोलणार नाही राव.
बरं असू दे.
ह्यो जर पट्या जर खोटं बोलत असेल ना तर मेल्यावर सुद्धा डोळे जातल. बघा ना ना, आहे का?
हां, बरोबर आहे.
खोटं काय बोलतोय?
बरं असू द्या, बरं असू द्या, आता साहेबांना काय फोन करू नका.
नाही नाही साहेबांना ना लावा पोलीस स्टेशनला फोन.
शंभर नंबर ना.
हा कसं आहे माहित आहे का हो का, एक तर मी राव पाय पाय 3.5 किलोमीटर मी गाडीसाठी हिंडलो फिरलो या.
हं,
मला पुढं 5,000चा फळका होता, त्या गाडीमुळं माझं काम गेलंय पुढचं, माझं नुकसान झालं.
हं, हं,
या माणसाने एकतर माझं नुकसान भरून द्यावं, नाही तर मी पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार करणार, मग तिथे किती पैसे जातं ना सांगता येत नाही.
हं.
लावा नाना फोन, काय करायचं सांगा.
नका फोन नका लाव.
मग नाना तुम्ही ठरवा काय करायचं. माझा 5,000चा फळका गेलाय.
मग काय तडजोड करा की काहीतरी.
नाही करू की तडजोड, तुम्ही म्हणून तसं तडजोड करू, मी नाही म्हणलो का तडजोड करायला, तुम्ही म्हणून तसं करू.
हं. घ्या घ्या 2000 रुपये.
बघा देते का 2,000 बघा. लावा ना, लावा लगेच फोन लावा.
हं,
कमी जास्त करा काय ते.
नाही नाही कमी, अहो 5,000चा फळका हुकला आणि कमी जास्त हुक करा म्हणता आणखीन. असं नाही राव वाटण उभा केलेल्या गाड्या चोरून न्यायच्या. गरीबाची लक्ष्मी जाया जात नाही, तुम्हाला खोटं नाही सांगत, लबाड नाही बोलत.
एवढं शेवट 2000 रुपये होता राव.
नाही असू दे बघा, आम्हाला काय बघा, आम्हाला तुमच्या कशा बघा रुपया नग नाही तर
नाही असू द्या, असू द्या, नको पोलीस स्टेशन नको, तसलं लपडं मागं नको.
उगा आपलं चालतंय जावा.
जाऊ का मी?
आणि बघा गरीबाच्या गाड्या चोरू नका.
चोरत नाही, चावी धरा तुमची तुम्हाला आहे त्या गाडीलाच आहे.
काय चावी द्या,
जाऊ द्या, जाऊ का मी?
काढली होती की मागाशी.
नाही दिली तुम्हाला, जाऊ का?
ना ना ए ना ना फळका कस काय झाला? एक काम करा,
हं,
हे 1000 तुमचं आलं ठरल्याप्रमाणे.
हं, हं.
मगाशी आपलं जसं ठरलं होतं 1000 तुम्हाला दिलं, इकडे बघा 1000 दिलं, राहिलं ते
हो. हं,
नाही.
आता हे 1000 मला आलं आलं.
हं, हं.
जाऊ का?
हो
चला. आणि परत एखादा फळका असला तर सांगतो तुम्हाला तसा.
हो, चालतंय चालतंय.
जाऊ का?
ओके.
दणदणीत सासरवाडीची बी आता माझ्या आयुष्य होईन काय. संध्याकाळी सासऱ्याला एक तुंबा नेतो मोठा जाताना, चांगली चंगळ झाली माझी बिन. बायकोला बी जाताना एखादा ड्रेस घेतो. ए पुन्हा मला का बिरेक नाही हिला.
किती उशीर वाट बघत बसली मी इथं.
अगं तुला काय सांगायचंय, आपलं ठरल्याप्रमाणे सगळं प्लॅनिंग सक्सेस झालं. सक्सेस.
होय ना, कॉंग्रॅच्युलेशन.
किती दिलं तुला?
हजार.
हजारच होय. तुला सांगितलं होतं इकडे तिकडे 500ची अजून पट्टी पाड म्हणून,
जाऊ दे, गरीबडं वाटलं म्हणून म्हणलं जाऊ द्या तेवढं तरी.
तो हजाराची पट्टी पाडली. मी नानाला आधी सांगून ठेवलं होतं, हे नाना नाही का मोर जाऊन मी बी बराबर त्याची पट्टी पाडली, तिथं 1000 आणि 1000 किती झालं 2000.
हं.
आता एक काम करू, 200 तेल टाकले, 800 माझ्याजवळ आहे, तुझ्याजवळ 1000 आहेत का नाही, त्यातलं 500 मला दे.
हां हां,
सासऱ्याला तुंबा द्यावा लागेल की एखादा जाताना.
बरोबर देते चाल.
हा बस.
हे बघ, घर बसल्या बसल्या दोघांना हजार हजार कमावलो, म्हणजे महिन्याला तुला 30,000, मला 30,000. असं जर आपण रोजचा व्यवसाय जर केला तर 60,000 महिन्याला आपल्या घरात येणंच.
परमनंट होतो का हो ह्याच्यात?
परमनंट होऊ शकतो बरं का आपण, पण त्याला आहे का नाही आपल्याला 2-3 वर्ष ह्याचा अनुभव घ्यावा लागेल आधी.
हां. कशाचा?
हे का ह्या असल्याचं ह्याचा काय म्हणते त्याला, आपण जे आता प्लॅनिंग केलं का ह्याचा अनुभव घ्यावा लागेल.
हां हां.
कसं असतं, कुठलीही गोष्ट अनुभवाशिवाय नाही. हा आज आपला पहिला अनुभव होता.
हो. बरोबर.
बघू उद्याच्याला जर हा अनुभव सक्सेस झाला तर मग करू काहीतरी नियोजन.
बरोबर, चला.
आणि एक गाडी आता काय करू, नवीच घेऊ.
हम्म, हम्म.
काय होतं जुन्या गाडीचं म्हणलं काय संशय येतो या, नवी घेऊ.
हम्म, हम्म.
जाऊन दे, एक महिना काबाड कष्ट करून नवीच गाडी घेऊ.
बरोबर.
जायचं का?
हो, चला.
हां.